गत 14 वर्षापासून सातत्याने आयोजित करण्यात येणारा ऐतिहासिक विश्वक्रमी भीमा कोरेगाव विजयस्तंभ मानववंदना कार्यक्रम यावर्षीही 1, 2, 3 जानेवारी 2026 रोजी सायन्स कोर मैदान येथे आयोजित करण्यात आला आहे. या 3 दिवसीय सोहळ्याला राज्यभरातून सुमारे 2 लाख भीमसैनिक उपस्थित राहणार असल्याची माहिती मुख्य आयोजक कैलाश मोरे यांनी जिल्हा मराठी पत्रकार भवन येथे पत्रपरिषदेत दिले. भीमा कोरेगाव विजयस्तंभ मानवंदना सोहळ्याला समता सैनिक दल, माजी सैनिक यांच्या वतीने विजयस्तंभास मानवंदना देण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे भीमा कोरेगाव शौर्यगा येथील सरसेनापती सिद्धनाथ महार यांचे 12वे वंशज मिलिंद इनामदार कडवी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच अखिल भारतीय भिक्खू संघ अमरावती जिल्हा शाखेचे भिक्खू संघ उपस्थित राहणार आहेत. अतिथी म्हणून सेवानिवृत्त प्रधान आयकर आयुक्त सुबचन रामसाहेब, लंडन येथील बौद्ध उपासक MS Bahel, खासदार बळवंत वानखडे, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलाताई गवई, दैनिक विदर्भ मद्रासचे मुख्य संपादक दिलीप एडतकर, SDO Anil Bhatkar, Ravindra Vaidya, Ramesh Kadke आदी मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती कैलाश मोरे यांनी दिली. 3 दिवसीय कार्यक्रमासाठी गत 3 महिन्यांपासून जोरदार तयारी सुरू असून सर्व आयोजन समिती अथक परिश्रम घेत असल्याचे आयोजक प्रमुख कैलाश मोरे यांनी सांगितले.
कोलंबी येथून आपले भीमा कोरेगाव सरसेनापती यांचे वंशज मिलिंद इनामदार साहेब येणार आहेत. त्यांच्यासोबत येथील सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहतील. 1 जानेवारीला शिंदेशाही घराण्यातील गायक राहुल शिंदे, विपिन तातड, त्यानंतर अभिजित राजे आणि स्थानिक कलाकार यांचा 1 जानेवारीला कार्यक्रम होणार आहे. 2 जानेवारीला आम्ही समाजभूषण पुरस्कार वितरण देणार आहोत. 11 लोकांचं सिलेक्शन झालं आहे. त्या लोकांची लिस्ट आपल्याला देण्यात आली आहे आणि ते माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते तो पुरस्कार वितरण होणार आहे. 2 जानेवारीला आधुनिक प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचं प्रबोधन होणार आहे. त्यानंतर सुप्रसिद्ध गायिका कडूबाई खरात यांचंसुद्धा कार्यक्रम होईल आणि सुप्रसिद्ध गायक अजय देहाडे यांचा त्या ठिकाणी गाण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. ह्या प्रोग्राम नॉन पॉलिटिकल असून या ठिकाणी आम्ही सामाजिक समता, बंधुत्व या माध्यमातून हा कार्यक्रम घेतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले जयंतीचा प्रोग्राम आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व महिला त्या कार्यक्रमाला सहभाग घेतात. माझ्या आयोजक टीमला मी धन्यवाद देतो की यावर्षीसुद्धा चांगल्या प्रकारे मेहनत करतो आणि आपण पत्रकार बंधूंचासुद्धा त्या ठिकाणी सत्कार घेण्यात आलेला आहे. आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं. माजी सैनिकांचा सत्कार होणार आहे. त्या ठिकाणी आपणास बाहेरगावून येणाऱ्या लोकांसाठी जेवणाची, राहण्याची व्यवस्थासुद्धा हरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही केलेली आहे. या कार्यक्रमाला आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांनी त्या कार्यक्रमात यावं अशी सर्वांना विनंती करतो. जय हिंद.
Archana Rakshi, Cityscape news, अमरावती.